उपविभागाचे अतिरिक्त अभियंता हे कर्मचारी चांगलं काम करत असतानाही कर्मचाऱ्यांना विनाकारण त्रास देत आहेत. गलिच्छ भाषेत शिव्या देत असून महिला कर्मचाऱ्यांनाही असभ्य शब्द वापरून अपमानास्पद वागणूक देत आहेत. आता हे सहनशक्ती पलीकडे गेलं असून संबंधित अधिकाऱ्यांवर चोवीस एप्रिलपर्यंत कारवाई करावी, अन्यथा काम बंद करण्याचा इशारा महावितरण संयुक्त कामगार कृती समितीने दिला आहे.
हम सब एक है, हम सब एक है. अधिकाऱ्यांची दादागिरी, अधिकाऱ्यांची दादागिरी, हम सब एक है, हम सब एक है.
काम बंद आंदोलन, काम बंद आंदोलन.
तर अतिरिक्त अभियंता आनंदजी राठोड साहेब यांनी आमचे ऑफिसचे कर्मचारी श्री रवींद्र फल्ले यांना धक्काबुक्की व मारहाण व खुनाची धमकी दिली. त्याबद्दल आम्ही सर्व संयुक्त कृती समितीच्या वतीने त्यांच्या दादागिरीचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही काम बंद आंदोलन स्वीकारलेलं आहे.
पावणे दहाच्या दरम्यान ऑफिसला आलो. ऑफिसला आलो त्यावेळेस आहे ना शिपाई बाई शिपाई रणदेबाई या कार्यालयाच्या साफसफाई करत होत्या. त्याच्यात साफ साफसफाई करताना ती जे अनुकंपा तत्वावर लागलेले आणि कर्मचाऱ्यांच्या पगारातून तीस रुपये कपात होती. ज्या कपातातून ज्या असे मयत कर्मचाऱ्यांचे वारस आहे, वारसांना त्या बदल्यात चार हजारच्या बदल्यात त्या दहा दिवस काम करण्याची मुभा दिलेली आहे त्या. आणि त्यांनी त्यांना श्री राठोड यांना मागच्या महिन्यातच त्यांना विनंती करून पुढील दोन महिने त्यांचे पेपर आणि मुलगी आजारी असल्यामुळे मुली त्यांचा देखभालासाठी त्यांनी विनंती करून त्यांना सांगितले होते, मी महिनाभर जे दहा दिवस करणार आहे ते पूर्ण महिनाभर करून मी दोन महिने येणार नाही असे करून ते त्यांनी तो मान्य करून मी दुसरं लगेच आता आता ते नाही हजर झाले म्हणून त्यांनी मला डायरेक्ट डायरेक्ट पत्रच काढा म्हणे पत्र. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला असं असं आहे ते नाही म्हणजे तू साहेब आहे का म्हणजे असं काय काय त्याच्यावरून माझे ते त्यांनी मला धक्काबुक्की केली आणि हे केलं. मी त्याचा माझा तोल गेला, मी खाली पडलो. त्याच्यानुसार माझा बी पी वाढला. बी पी वाढल्यामुळे मी डायरेक्ट कर्मचाऱ्यांनी मला इथं मुळे हॉस्पिटल इथे ॲडमिट केलं. त्या ह्याच्या पुढे जर हे जो सप्टेंबरपासून दोन हजार सतरा सोळापासून हजर झाल्यापासून त्याच्या त्याचं एकच मानस आहे, त्याला इथं कोणत्याही प्रकारे याला इच्छा नसताना त्याला इथं वरिष्ठांनी इथं टाकल्यामुळे टाकले बदलीसाठी प्रत्येक कर्मचाऱ्याला हॅरेसमेंट करणे हेच फक्त याचा उद्देश आणि त्याच्या वागणुकीतून दिसून येतं. आता कोणताही इथं नगरसेवक येऊ काही येऊ कोणताही अधिकार हे कोणते तो म्हणतो स्वतः माझा भाऊ राठोड राठोड संजय राठोड राज्यमंत्री होईल, मी कोणत्याच मंत्र्याला घाबरत नाही, ऊर्जा मंत्री असो कोणी असो कसं आमचं. तसेच महिला कर्मचाऱ्यांना रात्रीच्या वेळेस ऑफिस कार्यालय वेळ सोडून त्यांना फोन करणं, त्यांच्याशी जवळीक साधणे, त्या महिला कर्मचारी माझ्यापाशी येऊन मला सगळं सांगताय. मी तसं आहे, प्रत्येक मी ज्या प्रशासन विभागाचा, कोपरगाव विभागाचा मी माझ्याकडे ते कार्यभार असल्यामुळे प्रत्येकाला पत्र देणं हे मला टॉर्चर करणं आणि कधी कधी तर मी संगमनेरला जायचं का नाही हे मधीच रस्त्यामधून मला परत बोलवण्याचा त्याचा हा प्रकार घडत आहे. फोनवर नुसते फोनवरून.
उपस्थित आहे, आज गैरहजर आहे, त्यांना पत्र लिहा, आम्ही लिहिणार नाही म्हणे. म्हटलं लिहू नका म्हटलं, काय करायचं ते करा म्हणे तुम्ही. त्यांचाच आवाज चालू होता. मी ते इथं बसलेलो होतो, माझ्याकडे पुरावे आहे शिपाई म्हणून.
तुम्ही मारहाण केली.
मारहाणीचा संबंधच नाही आहे, मारहाण केल्याचं नाही आहे, संबंधच नाही आहे, कारण ते विशेष नाही आहे तो. ते इथं आले होते, त्याला धरून नेलं उलट. ते इथं आले होते असे आणि इथून त्यांना धरून नेलं, दहा लोकांनी धरून नेलं तिथे बाहेर. आमच्या शिपाई सोबत होते इथं, शिपाईला विचारत होतो कुठं गेले म्हणून. आणि त्याच्यानंतर कुठे गेल्यानंतर ते म्हणले की नाही आहे म्हणे. म्हटलं त्यांना पत्र लिहा, त्याला सांगितलं, त्याचं काम आहे ते एक एल डी सी हे प्रशासन म्हणून काम करताय, तर त्याच्या सर्व लेटर वगैरे ते लिहितात, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं लेटर लिहायचं. मी लिहित नाही म्हणे लेटर, लिहू नका म्हटलं.
Mobin Khan, my news, Kopargaon.